नमस्कार, माझं नाव तुकाराम शेळके. माझे हे औषधं चालू करण्याच्या अगोदर पाचशे चोवीस डायबिटीज होते. जेवल्यानंतर हे दोन महिने औषध घेतल्यानंतर माझे डायबिटीज जवळजवळ जेवणाच्या अगोदर जेवणाच्या अगोदर एकशे ऐंशी आले आणि जेवल्यानंतर जवळजवळ तीनशे वीस आले.
हां.
दोन महिन्यानंतर.
म्हणजे दोन महिन्याचा फॉर्म्युला घेतल्यानंतर एकशे ऐंशी आणि तीनशे वीस आली जेवून, फास्टिंग आणि पीपी.
हो, तीनशे दोन. हा, तीनशे वीस. हो. हो.
आणि त्याच नंतर पुन्हा अजून एक महिना कंप्लीट केला.
पुन्हा एक महिन्यानंतर माझे जेवणाच्या अगोदर एकशे चोवीस आले, जेवणानंतर परत एकशे ऐंशी आले.
हां. म्हणजे कंप्लीट तीन महिना फॉर्म्युला घेतल्यानंतर एकशे चोवीस फास्टिंग आणि एकशे ऐंशी पीपी आली.
हो, एकशे ऐंशी.
मग H B A one C report काढला का तुम्ही सर?
नाही, अजून काढायचा आहे.
तो काढला नाही आहे. पण आपले हे फॉर्म्युले Antox D, Antox T आणि Antox B acid फॉर्म्युले घेऊन तुम्ही समाधानी आहात?
एकदम खूप फरक पडलेला आहे मला.
तुमचे इतर जे प्रॉब्लेम्स होते, पायात जळजळ, पोटात जळजळ, टॉयलेटला साफ न होणे, हे सगळे क्लिअर झाले?
नाही, ते काहीच नाही. सगळं आता संडासला एकदम साफ होते.
हां.
आणि अशक्तपणा जो होता, गुडघेदुखी वगैरे, ह्याच्यामुळे पण थोडासा फरक पडलेला आहे मला.
हां. अच्छा.
थोडा म्हणजे बराच फरक पडला, नाही तर उठताना बसताना खूप त्रास व्हायचा.
अच्छा.
आता मी मांडी घालून बसू शकतो.
हं. आणि आपल्या हा फॉर्म्युला वापरल्यानंतर एवढे सगळे प्रॉब्लेम दूर झाले, इतरांना तुम्ही काय सांगाल, काय सजेशन द्याल?
इतरांना सांगणार की बाबा ह्या फॉर्म्युला जास्तीत जास्त लोकांनी याचा उपयोग करावा आणि याचा लाभ घ्यावा आणि आपली शारीरिक व्याधी दूर करावी.
हं.